नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं Just For Hearts यूट्यूब चॅनेलवर खूप स्वागत करते. आणि आजच्या आपल्या लाईव्ह सेशनमध्ये आपण बोलणार आहोत की ऍसिडिटी किंवा पित्ताचा त्रास असेल तर त्यासाठी नक्की काय करायचं. आमच्या चॅनेलवरती तुमच्यापैकी खूप सगळेजण ह्या विषयावरचे व्हिडिओज बघून किंवा बरेचदा पित्त कमी करण्यासाठी काय करायचं या प्रश्नाचं उत्तर शोधत शोधत आलेले आहेत आणि बरेचदा तुम्ही हा प्रश्न विचारलेला सुद्धा आहे. सो आज आपण याचबद्दल आजच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तुमचे काही वैयक्तिक प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा, मी त्याचा आत्ताच्या लाईव्हमध्ये घेण्याचा प्रयत्न करेन किंवा त्यांची उत्तरं देईन. आणि ह्याशिवाय जर का आज ज्या काही टिप्स मी सांगणार आहे तुम्हाला त्या फॉलो केल्यानंतर सुद्धा जर का तुम्हाला तरीही ऍसिडिटीचा त्रास होत असेल किंवा तरीही तुम्हाला पित्ताचा जो त्रास आहे तो कमी होत नसेल तर तुम्ही नक्की एक healthy life pro consultation book करू शकता. त्याच्यासाठी इथे खालती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला मेसेज करायचा आहे, जेणेकरून आम्ही तुम्हाला हेल्दी लाईफ प्रो बुक करण्यासाठी एक लिंक देऊ आणि तिथून मग पुढे तुम्ही आमच्या टीम बरोबर, डॉक्टरांशी किंवा डायटिशियन्स बरोबर सल्लामसलत जी आहे ती नक्की करू शकता. सो पित्त किंवा ऍसिडिटी कमी करण्यासाठी नक्की काय करायचं त्याच्या आधी आपण थोडंसं जाणून घेऊ की ऍसिडिटी का होते किंवा त्याच्यामागे बेसिक काय कारणं असू शकतात. सो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की प्रत्येकाला काही ना काहीतरी वेगवेगळा ट्रिगर असतो, म्हणजे एखादा पदार्थ खाल्ल्यानंतर ऍसिडिटी होते हे आपल्या सगळ्यांना माहिती असतं. म्हणजे बरेच जण सांगतात की तेलकट खाल्ल्यानंतर किंवा खूप जास्त स्पायसी फूड खाल्ल्यानंतर ऍसिडिटी होते. काही जणांना बराच वेळ काही खाल्लं नाही, म्हणजे आपल्या जेवणाच्या वेळा चुकवल्या तर त्यामुळे ऍसिडिटी होते. ही कारणं तर आहेच आहेत. त्यामुळे तुमचा जो ऍसिडिटीचा ट्रिगर आहे की नक्की मला कशामुळे ऍसिडिटी होते हे माहिती असणं खूप गरजेचं आहे आणि ते म्हणजे शक्यतो ट्रिगर आपण अवॉइड करायचा प्रयत्न करायचा, ही सगळ्यात पहिली पायरी झाली. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट की अजून कशा कशामुळे ऍसिडिटी होऊ शकते, तर बरेचदा आपली झोप पूर्ण झालेली नसेल, सतत गेले काही दिवस झोप अपुरी होत असेल तर त्यामुळे सुद्धा ऍसिडिटी होऊ शकते. इंडायजेशन असेल, कॉन्स्टिपेशन असेल, पोट नीट साफ होत नसेल तरी सुद्धा ऍसिडिटी होऊ शकते. खूप जास्त स्ट्रेस आहे, ताणतणाव आहे, कामाचा ताण आहे आणि फिजिकल स्ट्रेस आहे, ह्यामुळे सुद्धा ऍसिडिटी होऊ शकते. किंवा बरेचदा आपली कधी कधी चिडचिड होते आणि मग काही जणांना मायग्रेन किंवा डोकेदुखी ट्रिगर होते, सो ते सुद्धा एक कारण असू शकतं. सो मी जी सुरुवातीला कारणं सांगितली त्याशिवाय नक्की तुम्हाला ऍसिडिटी कधी ट्रिगर होते हे नक्की तुम्ही बघून ठेवा आणि त्या सिच्युएशन्समध्ये मग आपण काय करायचंय ते आपण बघूया. आता आत्ताच्या उन्हाळ्याच्या काळामध्ये सुद्धा बरेच पेशंट्स कंप्लेंट घेऊन येतात की पित्त किंवा ऍसिडिटी होते किंवा त्यामुळे डोकेदुखी जी आहे ती ट्रिगर होते, बरोबर. सो सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे ती म्हणजे ऍसिडिटीवरती मात करण्यासाठी ती म्हणजे भरपूर पाणी प्यायचंय.
जर का आपण भरपूर पाणी पित नसू तर ऑटोमॅटिकली ऍसिडिटी जी आहे ती किंवा अल्कलॅनिटी जी असते आपल्या बॉडीमध्ये ती कमी होते आणि ऍसिडिटी वाढते. त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तर साहजिकच आपल्याला तहान लागते आणि आपण पाणी पितो, पण तरी सुद्धा मी असं म्हणेन की 3 ते 4 लिटर किमान पाणी रोज पिणं आवश्यक आहे. आणि अदरवाईज सुद्धा म्हणजे थंडीच्या दिवसांमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये सुद्धा वॉटर इंटेक भरपूर ठेवणं खूप गरजेचं आहे, जर का तुम्हाला नेहमी पित्ताचा त्रास होत असेल तर. आणि हे आता पाणी पिताना वेगवेगळी सरबतं किंवा शहाळ्याचं पाणी हे वेगवेगळ्या गोष्टी आपण आपल्या रुटीनमध्ये इन्क्लूड करू शकतो. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की या सरबतं आणि वेगवेगळे जे ड्रिंक्स आहेत त्याच्या माध्यमातून आपल्या शरीरात खूप जास्त साखर तर नाही जाते ना, याची काळजी नक्की घ्यायची. कारण की साखरेचं प्रमाण जर का जास्त असेल की आपण खूप जास्त साखर खात असू तर त्यामुळे सुद्धा ऍसिडिटी होऊ शकते, इनडायरेक्टली होऊ शकते. ओके, कारण काय होतं की तुम्हाला जर का मायक्रोबायोटा किंवा आपल्या पोटामध्ये जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात त्यांना जर का खूप जास्त साखर किंवा सतत मैदा आणि असे पदार्थ मिळत राहिले तर जे अनहेल्दी मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत ते वाढतात आणि त्यामुळे आपलं डायजेशन जे आहे ते फॉल्टी होऊ शकतं. त्यामुळे गॅसेस होणं, ऍसिडिटी ह्या तक्रारी नक्की येऊ शकतात. त्यामुळे इनडायरेक्टली शुगर कन्झम्पशन हे सुद्धा ऍसिडिटीचं एक कारण असू शकतं, ट्रिगर असू शकतं. सो तुम्ही एकदा करून बघा, जर का साखर आपण कमीत कमी, म्हणजे मी अगदी असं नाही म्हणत की साखर खाणं सोडायचं, पण दिवसभरात फक्त आपण एक चमचाभर साखर घेतली असं ठरवलं आणि मग तुम्हाला ऍसिडिटीचा जो त्रास आहे त्याच्यामध्ये काय फरक पडला हे तुम्ही स्वतः सुद्धा अनुभवू शकता. ह्यानंतर आपल्याला लक्षात ठेवायचं की पाणी भरपूर प्यायचं, साखर कमी आपल्या रुटीनमध्ये असली पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे भरपूर फायबरस पदार्थ असले पाहिजेत. सो फायबर म्हणजे काय की भरपूर ताजी फळं, भाज्या आणि कोशिंबिरी ह्या आपल्या दिवसभराच्या रुटीनमध्ये असल्या पाहिजेत. पर्टिक्युलरली आत्ताच्या सीझनमध्ये, गरमीच्या सीझनमध्ये जी वॉटरी फ्रुट्स असतात म्हणजे कलिंगड झालं, टरबूज झालं, काकडी झाली, ह्यासारख्या पदार्थांमुळे शरीराला सतत पाण्याचा एक पुरवठा होत राहतो. कारण की कलिंगडामध्ये आपल्यालाही माहिती आहे 80-90% पाणी असतं, त्यामुळे आपल्याला डिहायड्रेशनपासून वाचवेल आणि पाण्याची पातळी तशीच मेंटेन ठेवण्यामध्ये मदत करेल. सो अशा प्रकारची फळं आणि भाज्या आपण आपल्या डेली रुटीनमध्ये ठेवल्या पाहिजेत. फायबर ज्याच्यातनं मिळेल, सो फायबर मिळाल्यामुळे काय होतं की आपलं डायजेशन इम्प्रूव्ह होतं. आणि अजून एक गोष्ट म्हणजे जिथे पेशंट नेहमी चूक करतात की फायबर इंटेक वाढवला, म्हणजे आता आपण खूप अगदी रोज नियमितपणे फळं आणि कोशिंबिरी खात नाही आहोत आणि एकदम आता चला आजपासनं डाएट सुरू करायचं आहे आणि मग त्यांनी कोशिंबिरी खायला सुरुवात केली, गाजर, बीट, मुळा ह्याच्या कोशिंबिरी सुरू केल्या, पण पाण्याचा इंटेक जर का वाढलेला नसेल तर त्यामुळे सुद्धा गॅसेस आणि ऍसिडिटी हा त्रास होऊ शकतो. सो ही चूक नक्की तुम्ही करू नका किंवा याकडे थोडंसं लक्ष द्या की जर का तुम्ही पर्पजफुली फायबर इंटेक वाढवत असाल तर मग पाणी सुद्धा कॉन्शियसली तुम्ही घेतलं पाहिजे, बरोबर.
ह्याशिवाय म्हणजे भाज्या फळांशिवाय फायबरयुक्त जे अन्नपदार्थ आहेत म्हणजे ओट्स झाले, दलिया झालं, आपले मिलेट्स जे असतात ते सगळे आपण ॲड केले पाहिजेत. कडधान्य जे सालासकट आपण ज्यांना मोड आणून करतो, सो ह्यामुळे सुद्धा पचनक्रिया आपली वाढायला मदत होईल आणि इनडायरेक्टली ॲसिडिटीचा त्रास कमी व्हायला मदत होईल. आता जर का कडधान्य खाऊन तुम्हाला गॅसेस होत असतील तरी सुद्धा ही कडधान्य कच्ची खायच्याऐवजी त्यांना प्रॉपरली प्रेशर कुक करा, व्यवस्थित शिजवून घ्या आणि मग घ्या, काहीही त्रास होणार नाही. ॲसिडिटी अजून ट्रिगर होऊ शकते काही विशिष्ट भाज्या आणि फळं खाल्ल्यामुळे. जसं आंबट चवीची जी फळं असतात ती काही लोकांना ज्यांना ॲसिडिटीचा खरंच खूप त्रास आहे त्यांना ट्रिगर होऊ शकते. जसं लिंबू झालं किंवा संत्र झालं, मोसंब खूप आंबट असेल तर त्यामुळे त्रास होऊ शकतो. त्यानंतर चहा कॉफीचं खूप जास्त प्रमाणात कन्झम्पशन होत असेल तर त्यामुळे सुद्धा ॲसिडिटी होऊ शकते. सो ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला अवॉइड करायच्या आहेत. त्याच्याऐवजी तुम्ही काय घेऊ शकता तर नारळाचं पाणी किंवा शहाळं आहे आपलं, नीरा आहे, त्याच्यानंतर उसाचा रस. फक्त उसाचा रस अगदी पीक उन्हाच्या वेळेस न घेता संध्याकाळच्या वेळेस किंवा सकाळी थोडंसं अशा वेळेमध्ये तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर साधं डिटॉक्स वॉटर तुम्ही जरी रेग्युलरली घेतलं तर त्यामुळे सुद्धा पित्ताचा ओव्हरऑल त्रास कमी व्हायला मदत होते, ज्याला आपण अल्कलाईन वॉटर म्हणतो. सो अल्कलाईन वॉटरमध्ये काय करायचं की तुम्हाला एक लिटरची बाटली घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये पुदिन्याची काही पानं घालायची, 4-5 पानं, एक फोड म्हणजे समजा ॲपल तुम्हाला आवडत असेल तर ॲपल तुम्ही ॲड करू शकता किंवा तुम्ही त्याच्यामध्ये काकडीचे 2-3 काप घालू शकता. सो अशा प्रकारे केलेलं डिटॉक्स वॉटर तुम्ही जर का कंप्लीट उन्हाळा किमान 3 ते 4 आठवडे रोज घेतलं, एक बाटली भर, आणि हे पाणी काय करायचं की रोज येता जाता सिप बाय सिप आपल्याला बस प्यायचं आहे. सो त्याच्यामुळे तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास कमी व्हायला मदत होईल. आणि म्हणजे ॲसिडिटी किती वेळा होतं हे सुद्धा बघणं आवश्यक आहे. म्हणजे आठवड्यातनं अगदी एखाद दुसऱ्या वेळेला होतेच किंवा काही लोकांना 15 दिवसातनं एकदा होते, महिन्यातनं एक दोनदा होते. सो ह्याची जी फ्रिक्वेन्सी आहे ती सुद्धा कमी करायला आपल्याला नक्की मदत होईल. आता बरेच जण <clears throat> जेव्हा हेल्दी रुटीन सुरू करतात तर ते ग्रीन टी किंवा काही गोष्टींचा अतिरेक होतो आपल्याकडनं. सो ग्रीन टीमुळे जर का तुम्हाला असं लक्षात आलं की त्यामुळे डायजेशन किंवा ॲसिडिटी होतीये तर ग्रीन टीच्या ऐवजी तुम्ही कॅमोमाईल टी घेऊ शकता, ज्याच्यामुळे स्ट्रेस लेवल्स ज्या आहेत त्या कमी व्हायला मदत होते. बरोबर. सो ह्या होत्या आपल्या काही टिप्स की जिथे आपण आपल्या डेली रुटीनमध्ये छोटे मोठे बदल करून पित्ताचा जो त्रास आहे किंवा ॲसिडिटीचा जो त्रास आहे तो कमी करू शकतो. तुमच्या काही तक्रारी असेल किंवा तुमच्या काही अजून वैयक्तिक प्रश्न असतील तर कमेंटमध्ये तर नक्की लिहाच, पण खालती दिलेल्या नंबरवरती तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता, जेणेकरून तुमच्या ह्या तक्रारीसाठी नक्की काय उपाय तुम्ही केला पाहिजे हे आम्ही सांगू शकतो. सो परत भेटूयात आपण उद्याच्या लाईव्ह सेशनमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.